नमस्कार मी ज्योतिष योगेश श्री श्रीरात्रे ज्योतिष कार्यालय नाशिक येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे राशी भविष्याबरोबर बरोबर आज आपल्याला सुंदर असा उपाय प्रत्येक राशीला त्याच राशीच्या शेवटी मी सांगणार आहे तर प्रत्येकाने आपली राज कान देऊन नीट ऐका व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी आपण प्रथम गणरायाच गनर, वंदन करून दत्त महाराजांना नमन करून नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आज आपण आपल्या दैनिक पंचांगाला सुरुवात करूयात आपलं दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहनशन एकोणवीसशे सत्तेचाळीस विश्वासुनाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्याऐंशी ब्याऐंशी तसेच उत्तरायण चालू असून पौष मास शिशिर ऋतू कृष्ण पक्ष असून द्वितीय ही तिथी असून आजचा वार सोमवार असून इंग्रजी दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस आहे शनीचे पुष्य हे नक्षत्र असून युग हा विष्कंभ आहे दिवाकरण घर हे असून रात्रोकरण हे वनिज आहे चंद्र आज कर्क राशीमध्ये प्रवेश करीत आहे तर हे आजचं पंचांग आहे पण आजच प्रत्येक राशीला चंद्र काय म्हणतोय याचा विचार करता काही राशींना स्थिरता देणारा आहे तर काही राशींना इशारा देतोय का आज शांत राहिला तर उद्याचा मोठा फायदा होणार आहे का तर चला बघूया प्रथम बघूया मेष राशी तर मेष राशी काय म्हणते तर आजचा दिवस वेग कमी करायला शिकवणारा आहे मेष राशीला तर तो कसा तर नोकरी आणि करिअर करिअरचा विचार केला तर कामात दबाव जाणवेल पण वरिष्ठ तुमच्या आज परीक्षा घेणार आहे तर त्या परीक्षेला तुम्ही सामोरं जा व्यवसाय दृष्टिकोनातून आज काही नवीन करार करायचे असेल तर ते तुम्ही निश्चित थोडेसे टाळा थोडेसे विलंब करा एक दोन दिवस पुढे ढकला आर्थिक स्थितीचा आज अनावश्यक खर्च थोडासा तुम्ही होईल त्याचबरोबर विचार केला तर थोडी चिडचिड टाळा थोडासा संवाद ठेवा त्यामुळे थोडंसं नातं तुटण्यापेक्षा आहे त्या स्थितीमध्ये तरी राहील मित्रांमध्ये एखादा मित्र तुम्हाला एखादा तुमचा जवळचा मित्र तुम्हाला एखादा उपयोगी सल्ला आज निश्चित देऊन जाणार आहे मानसिक स्थितीमध्ये तुम्हाला थोडीशी आज अस्वस्थता जाणवू शकते तर त्यासाठी सुद्धा तुम्ही थोडा मित्रांचा सल्ला घेतला तर ती अस्वस्थता देखील तुमची दूर होईल आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुमचा आज थोडा रक्तदाब वाढू शकतो तुमची डोकेदुखी तुम्हाला आज थोडीशी होऊ शकते त्याकडे देखील थोडं लक्ष द्या तुम्ही आज सल्ला ऐकत असेल की कमी बोला आणि जास्त ऐका तो तुमचा स्वभाव आहे जास्त बोलण्याचा थोडासा कमी बोला ज्यात कोणाला खूप काही जास्त शब्द देत बसू नका तर कमी बोला आणि जास्त ऐका आणि आज तुमच्यासाठी उपाय एकच आहे की हनुमान चालीसाचा आज तुम्ही पठन करा मारुती रायचं दर्शन करा आणि हनुमान चालीसाचं पठण करा लर्न पेशंटली आणि अर्ली सो लर्न पेशन्स अर्ली या तुम्ही आजचा दिवस व्यतीत करा आणि सेल्फ कंट्रोल ठेवा त्याचबरोबर वृषभ राशीचा जर विचार केला तर स्थिर राहिला तर आज तुमचा विजय निश्चित होणार आहे तर तो कसा तर नोकरी व्यवसायाचा विचार केला तर तुमच्या कामाची आज दखल घेतली जाणार आहे व्यवसायाच्या दृष्टीकोनातून जे काही जुने ग्राहक तुमचे होऊन गेले ते तुम्हाला आज काहीतरी फायदेशीर किंवा तुम्हाला काहीतरी नवीन व्यवसाय तुमचा जनरेट करून देणार आहे तुमच्या आज बचतीमध्ये थोडी वाढ होणार आहे विचार केला तर तुमचा विश्वास आज मजबूत होणार आहे मैत्रीमध्ये आज तुम्हाला काहीतरी शांत असा सहवास लाभणार आहे काहीतरी जुन्या आठवणी शांत अशा बसून तुम्ही एकमेकांमध्ये त्या आठवणींमध्ये रमून जाल असे काही क्षण आज दिवसभरात तुमच्या ह्याच्यात येणार आहे मानसिकतेचा विचार केला आज तुमची मानसिकता एकदम संतुलित अशी असणार आहे आरोग्याच्या दृष्टीकोन विचार केला थोड्या गळ्याच्या थोड्या तक्रारी असू शकतील सल्ला तुमच्यासाठी एकच आहे की सातत्य तुम्ही आज सोडू नका त्याचबरोबर तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल की तुळशीला आज पाणी व्हा तुळशीला आज दिवा लावा संध्याकाळच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला त्याचबरोबर स्लो बट स्टेडी या उक्तीने आज तुम्ही दिवस व्यतीत करा आणि वेल्थ स्टॅबिलिटी तुम्ही निश्चित ठेवा मिथुन राशीचा विचार केला तर आज शब्द जरा जपून वापरा आणि तो कसा तो चुकीचा संदेश गैरसमज निर्माण करू शकतो त्यामुळे शब्द जरा जपून वापरा व्यवसाय दृष्टिकोनातून कागदपत्रे जरा नीट तपासून बघा आणि मगच त्यावर सह्या करा कदाचित काही गैरव्यवहार देखील होण्याचे चा आज चान्सेस आहे त्यामुळे त्या दृष्टिकोनातून थोडासा काळजी घ्या आर्थिक दृष्टिकोनातून थोडासा लहानसा का होईना थोडा तुम्हाला नफा होण्याची चान्सेस आहे खास करून जे शेअर मार्केटमध्ये काही काम करतात किंवा म्युच्युअल फंडमध्ये काम करतात त्यांना थोडा थोडासा नफा होऊ शकतो प्रेमजीवनामध्ये किंवा रिलेशनशिपचा विचार केला तर बोलण्याने नातं बिघडू शकतं तर त्याकडे थोडं तुम्ही लक्ष द्या मैत्रीमध्ये आज गैरसमजा गैरसमज मध्ये थोडासा संभव होऊ शकतो मानसिक स्थिती आज तुमची थोडीशी अस्थिर राहू शकते तर त्याकडे लक्ष द्या आणि ध्यानधारणा मेडिटेशन थोडं चालू करा त्याचबरोबर आरोग्याचा विचार केला तर तुमचा घसा दुखू शकतो तर त्या घशाकडे पण जरा लक्ष द्या सल्ला तुमच्यासाठी एकच एक रिप्लाय देण्याआधी थोडासा विचार करा पटकन बोलून बसू नका पटकन कुठल्या तरी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाऊन काहीतरी रिप्लाय देऊ नका कारण जे तुम्हाला तो त्रासदायक ठरू शकतो तुमच्यासाठी उपाय एकच आहे की हिरवी डाळ दा, दान करा आजच्या दिवशी त्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो त्याचबरोबर स्पीक वाईजली आणि कम्युनिकेशन मास्टरी या दोन गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा कर्कराशीचा विचार केला तर आज भावना नव्हे तर निर्णय महत्वाचे असणार आहेत नोकरी करिअरचा विचार केला तर घरगुती जबाबदाऱ्या या घरगुती जबाबदाऱ्यांमुळे तुमचं लक्ष थोडस विचलित होऊ शकतं तुम्हाला करायच्याही काही इतर गोष्टी आहेत पण या जबाबदाऱ्यांमुळे त्या गोष्टींपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाहीये तर त्यामुळे तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो व्यवसायामध्ये काही जुनी देणी असतील तर ते आज तुमची वसूल होणार आहे तर ती वसूल झाली तर निश्चित आम्हाला आज कमेंट बॉक्समध्ये टाका अरिद्ध तुमची समाधानकारक होऊ शकणार प्रेम प्रेमजीवनाचा विचार केला तर आज तुम्हाला भावनिक आधार मिळेल त्याचबरोबर मैत्रीचा विचार केला तर कुटुंबाची आज तुम्हाला साथ मिळणार आहे कुटुंबासारखी तुम्हाला आज साथ मिळणार आहे मानसिक मानसिकच स्थिती तुमची आज संवेदनशील संवेदनशील असणार आहे त्यामुळे कोणाकडे पटकन दिवशी काहीतरी बोलून जाऊ नका तुमच्या संवेदनशीलतेचा कोणी फायदा घेत आहे का ह्याकडे पण थोडंसं लक्ष ठेवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला थोड्याशा पचन संस्थेच्या समस्या येऊ शकतील त्याकडेही लक्ष द्या बाहेरचं खाणं पिणं थोडंसं टाळा सल्ला तुम्हाला एकच असेल की मनावर थोडस ताबा ठेवा नियंत्रण ठेवा तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की चांदीचं ता नाणं तुम्ही जवळ बाळगा त्यामुळे तुमची मनशक्ती तुमचं थोडंसं मनाचं मना संतुलन हे नीट आणि व्यवस्थित असेल इमोशनल बॅलन्स आणि इनर पीस या दोन गोष्टीवर तुम्ही काम करा तुम्हाला दिवस हा अतिशय छान जाणार आहे सिंह राशीसाठी विचार केला तर आज अहंकार बाजूला ठेवा त्याने काय होईल की त्याने तुमचं टीम वर्क तुम्हाला आवश्यक आहे ते टीम वर्क तुम्हाला मदत करेल आणि तुमचं काम पुढे सरकेल व्यवसाय दृष्टिकोनातून नाव मोठं होईल पण संयम हवा आहे तुमचा त्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून खर्च तुमचा वाढणार आहे प्रेम जीवनासाठी तुमचा इगो क्लॅश होऊ शकतो त्याचा ते संभव होऊ शकतो तर त्याकडे थोडासा तुम्ही लक्ष ठेवा आणि थोडा संयम बाळगा मैत्रीमध्ये काही वाद होऊ शकतात तर ते वादविवादाचे प्रसंग थोडे टाळा आपली काही बाजू चुकती घेता आली तर ती निश्चित घ्या मानसिक स्थितीमध्ये तुम्हाला थोडस अस्वस्थ जाणवू शकतं तर त्याही त्याहीकडे थोडस लक्ष द्या मेडिटेशन करा ध्यानधारणा करा काही वाचन करा कारण वाचनामुळे सुद्धा काही गोष्टींमध्ये तुमची वैचारिक प्रगल्भता येते तर त्या वाचनाचा पण तुम्ही विचार करू शकता आरोग्यामध्ये तुम्हाला थोडा थकवा जाणवेल तर थोडा आराम करा विश्रांती घ्या पुरेशी झोप घ्या तुमच्यासाठी उपाय एकच आहे की सूर्य नमस्कार करा की जेणेकरून तुम्हाला आरोग्य तुमचं उत्तम असं असेल जे आज तुमच्यासाठी गरजेचं आहे विथ ुमॅनिटी आणि ट्रू लिडरशिप यावर तुम्ही आजचा दिवस निश्चित व्यतीत करू शकता कन्या राशीचा विचार केला तर आजचा दिवस हा तुमच्या तपशिलांचा आहे तो कसा तर चूक सापडल्या दुरुस्तीची संधी तुम्हाला आज प्राप्त होऊ शकते लेखाजोखा नीट ठेवा कारण जर तो त्यामध्ये जर काही चुका सापडल्या तर त्यावर तुम्हाला थोडस काही ना काहीतरी भोग भोगावे लागू शकतात तर आर्थिक स्थिती जास्त तुमची नियंत्रणात असू शकते प्रेमजीवनात तुम्हाला एक शांत आणि साधा असं तुमचा आजचा दिवस आहे मैत्रीच्या बाबतीत तुम्हाला काही मदतीची भावना काही मित्रांकडून होऊ शकते ती मिळेलच अशी शाश्वती बाळगू नका पण तसे प्रयत्न निश्चित करा मानसिक स्थिती तुमची विचारशील असणार आहे जो तुमचा मूळ गुणधर्म आहे त्यानुसार तुमची मानसिक स्थिती असणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पोटाचे त्रास होऊ शकतात त्याचबरोबर सल्ला तुमच्यासाठी एकच असणार आहे की ओव्हर थिंकिंग टाळा आणि जी गरजेचं आहे तेवढाच विचार करा तुमच्यासाठी उपाय एकच आहे आजच्या दिवसासाठी की गणपतीला मोदकाचे नैवेद्य अर्पण करा एकवीस मोदकाचा तो तुम्हाला जास्त फायदा देणार आहे प्रिसीजन मॅटर्स आणि स्किल परफेक्शन या दोन गोष्टीवर तुम्ही काम करा ते तुम्हाला निश्चित फायदा देऊन जातील तुम्ही राशीचा विचार केला तर आज निर्णय घेण्याचा दिवस आहे तो कसा की विलंब करून तुम्ही तुमचं स्वतःच नुकसान करू नका तो आजचा दिवस पटकन घ्या निर्णय घ्या आणि पुढे चला व्यवसायामध्ये भागीदारी जर करणार असाल तर त्यात तुम्ही स्पष्ट बोला जी कंडिशन आहे त्या स्पष्ट समोरच्या समोर ठेवा आर्थिक स्थितीमध्ये खर्च आणि उत्पन्न याच्यामध्ये थोडासा समतोल राखा नाहीतर तो, तो तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो प्रेमजीवनामध्ये समजून घेणं आवश्यक आहे तर ते एकमेकाला समजून घ्या आणि आपलं जे वैवाहिक आयुष्य आहे किंवा रिलेशनरी लाईफ आहे ते एक बॅलन्स ठेवा त्यामध्ये मित्रांमधला विचार केला तर त्या मित्रांकडनं काही सल्ले घ्या जे तुम्हाला काही निर्णय प्रक्रियेपर्यंत लिहून ठेवतील आणि ते तुम्हाला फायदेशीर ठरतील मानसिक स्थिती तुमची द्विधा असणार आहे त्यामुळे तुम्हाला हो या आधीच्या गोष्टी मी सांगितल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर ताण येणार असेल तर त्यावर थोडस काम करा सल्ला तुम्हाला कर एक असणार असेल की निर्णय घेण्याचं टाळू नका निर्णय घ्या आणि पुढे चला तुमच्यासाठी आजचा उपाय एकच असणार आहे की पांढऱ्या वस्तू तुम्ही आज दान करा त्याने तुम्हाला ता फायदा होणार आहे डिसाईड बोल्डली बॅलन्स चॉईसेस सो डिसाईड डिसिजन जे आहे ते तुम्ही बोल्डली डिसिजन घ्या आणि तुमचे जे चॉईसेस आहे ते बॅलन्स करा वृश्चिक राशीचा विचार केला तर आज गुप्त शत्रू तुम्ही तुमचे ओळखा करिअर आणि नोकरीचा विचार केला तर राजकारण थोडं आजच्या दिवशी टाळा थोडं बाजूला ठेवा तुमचा मूळ तो म्हणतात तुमचा मूळ विचार आहे तो थोडासा बाजूला टाळा ठेवा व्यावसायिक दृष्टिकोनातून योजना गुप्त ठेवा आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला अचानक खर्च येऊ शकतो प्रेमजीवनामध्ये जे काही तुमचा वृत्ती आहे ती थोडीशी बाजूला ठेवा मैत्रीमध्ये विश्वासू लोकच तुम्ही जवळ ठेवा बाकीचे लोक तुम्ही बाजूला सारू शकता मानसिक स्थिती तुम्ही थोडीशी आज गंभीर असू शकते जास्त तुम्ही विचार करू शकता तर तो थोडासा बाजूला ठेवा आरोग्याच्या दृष्टीकोनात विचार केला तर रक्ताशी संबंधित तुम्हाला त्रास होऊ शकतो तुम्हाला सल्ला ऐकत असेल की संयम ठेवा आणि आज तुम्ही लाल मकर राशीचा विचार केला तर आज मेहनतीची खरी परीक्षा आहे तर ती कशी तर कामाचा ताण वाढेल व्यवसायामध्ये संयम ठेवल्यास तुम्हाला लाभ होऊ शकतो आर्थिक स्थितीचा विचार केला तर ती थोडीशी स्थिर अशी असणार आहे प्रेम जीवन किंवा रिलेशनशिपचा विचार केला तर थोडा थो वेळ कमी मिळणार आहे तुमची मर्यादित आहे त्या मर्यादित मित्रांचा तुमच्याशी काहीतरी आज संपर्क होऊ शकतो मानसिक स्थिती तुमची गंभीर असणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर तुम्हाला उडगे दुखीचा त्रास होऊ शकतो तुमच्यासाठी सल्ला एकच आहे की शरीराकडे थोडस लक्ष द्या त्याच पद्धतीने आज तुमच्यासाठी उपाय जर म्हणाल तर शनिवारी तिळाचे तेल दिव्यात वापरा आणि शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन तो तिळाचा दिवा तिथे निश्चित लावा तुमच्यासाठी हार्डवर्क विन्स आणि करिअर अथॉरिटी या दोन गोष्टीवर निश्चित काम करा राशीचा विचार केला तर आज वेगळा विचार तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे नवीन कल्पना तुम्हाला मान्य कराव्या लागणार आहेत टेक्नॉलॉजी नेटवर्किंग या गोष्टीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो त्याचबरोबर आर्थिक स्थितीमध्ये तुमची हळूहळू सुधारणा होऊ शकते तुम्हाला मैत्रीतून देखील प्रेम निर्माण होऊ शकतं त्यामुळे जे काही असतील मध्ये तर त्यात जर काही होत असेल तर तो, तो नक्की विचार करा तर मित्रांमध्ये काही सपोर्ट मिळू शकतो काही मित्र तुम्हाला काही अडचणीच्या प्रसंगांमधले दे। साथ देऊ शकतात आजच्या दिवशी तर मानसिक स्थिती जर विचार केला तर ती सर्जनशील ही असणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर डोळ्यांची थोडीशी काळजी तुम्ही आजच्या दिवशी घ्या तुमच्यासाठी सल्ला ऐकत असेल की ज्या काही तुम्हाला कल्पना सुचता येत त्या कल्पना तुम्ही लिहून ठेवा त्याचबरोबर तुम्हाला रेमेडीचा जर विचार केला तर गरजू लोकांना आज अन्नदान करा त्याने तुम्हाला निश्चित फायदा घेऊन इनोव्हेशन मोड आणि ओरिजिनल सक्सेस या दोन गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या मीन राशीचा विचार केला तर आज अंतर्ज्ञान जे आहे जे तुम्हाला होतंय ते त्याचं तुम्ही मूळ ऐका ते का तर सर्जनशील हे तुम्हाला कामात लाभ यश देणार आहे व्यवसायामध्ये कला अध्यात्मात तुम्हाला लाभ होऊ शकतो आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला खर्चावर लक्ष ठेवावं लागणार आहे प्रेमजीवनामध्ये भावनिक जवळीक होऊ शकते तर मैत्रीमध्ये तुम्हाला समजूतदार लोक भेटतील आणि समजूतदारपणे तुम्हाला काही ना काहीतरी मार्गदर्शन तुम्हाला निश्चित करणार आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज तुमची झोप कमी होऊ शकते तर त्या गोष्टीकडे थोडं तुम्ही लक्ष द्या तुमच्याकडे सल्ला एकच असणार आहे की वास्तव आणि भावना या थोड्या संतुलित ठेवा तुझ्यातील रेमेडी किंवा उपाय आजच्या दिवसासाठी एकच असणार आहे की शिवलिंगावर तुम्ही पाणी अर्पण करा त्याने तुम्हाला आज बेनिफिट होणार आहे फेथ विथ ऍक्शन आणि स्पिरिच्युअल क्लॅरिटी या दोन गोष्टीवर तुम्ही निश्चित लक्ष द्या तर हे झालं आपलं बारावी राशीचं भविष्य आजचं दैनिक भविष्य तर आज आजची शुभ मुहूर्त काय आहेत तर पहिलं आहे अमृत मुहूर्त तो आहे सात वाजून अकरा मिनिटं ते आठ वाजून एकतीस मिनिटं त्यानंतर आहे शुभ मुहूर्त नऊ वाजून एकावन्न मिनिट ते अकरा वाजून बारा मिनिटं त्यानंतर चरमुहूर्त आहे तेरा वाजून त्रेपन्न मिनिटं ते पंधरा वाजून तेरा मिनिटं त्यानंतर लाभ मुहूर्त आहे पंधरा वाजून तेरा मिनिटं ते सोळा वाजून चौतीस मिनिटं त्यानंतर आहे अमृत मुहूर्त सोळा वाजून चौतीस मिनिटं ते सतरा वाजून चोपन्न मिनिटं आता इथे थोडा तुमचा वेळ घेतो बऱ्याच लोकांनी मला खाली कमेंटमध्ये पाठवलं होतं की गुरुजी तुम्ही सांगतात की तेरा वाजून पंधरा वाजून सोळा वाजून ते नक्की काय तर बारा नंतर जे आपण म्हणतो दुपारी बारा वाजेनंतर एक वाजता तर बारा अधिक एक म्हणजे तेरा बारा अधिक दोन म्हणजे चौदा बारा अधिक तीन म्हणजे पंधरा म्हणजे नंतर पंधरा वाजून चौतीस मिनटं म्हणजे तीन वाजून चौतीस मिनिटं तर ह्या अंदाजाने तुम्ही पुढे चला तर राहुकाळाचा आहे सकाळी साडेसात ते नऊ तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावेत राहुकाळात शुभकर्म टाळावेत तर शुभ अंक आहे एक चार आणि सहा शुभरंग आहे पांढरा तर शुभरत्न आहे मोठी अमेथिस्ट आणि नीलम पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलाही रत्न वापरू नका आज जन्माला आलेलं बाळ हे दिसायला आकर्षक व्यक्तिमत्व असणार आहे हुशार कष्टाळू प्रामाणिक आणि मेहनती असं असणार आहे तर आज आपण बघितलं दैनिक पंचांग दैनिक राशी भविष्य उपायांसह त्याचबरोबर काही स्पेसिफिक त्यांच्या काही क्लॅरिटी काही त्यांचे कॅरेक्टरिस्टिक पण आज आपण त्यात बघितले त्याचबरोबर शुभमुहूर्त काळ आणि इतर गोष्टी इतर बाबी आपण बघितले याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती आवश्यक वाटत असेल की याबद्दल पण आम्ही व्हिडिओ तयार करावा तर तुम्ही निश्चित आम्हाला संपर्क साधा आम्ही त्यावर पण व्हिडिओ तयार करू यानंतर तुम्हाला समजा वैयक्तिक काही माहिती हवी असेल जसं की विवाह संतती किंवा संदर्भातल्या काही माहिती हवे असतील किंवा न्युमोलॉजी संदर्भातल्या काही माहिती आवश्यक असेल तर त्या संदर्भात जो काय खाली तुम्हाला नंबर डिस्प्ले होत आहे त्यावर तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क साधा आम्ही तुम्हाला त्याबद्दल सशुल्क मार्गदर्शन करून ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव